तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नऊ वर्षांनी पाकच्या दौऱ्यावर जाणार भारताचे परराष्ट्र मंत्री, एस सी ओ परिषदेत होणार सहभागी. राज्यात आज धडाडणार राजकीय तोफा. पंतप्रधान मोदी आज सकाळी वाशिममध्ये तर दुपारी ठाण्यात बत्तीस हजार आठशे कोटींच्या नागरी प्रकल्पांचे उद्घाटन. विमानातील बिघाडानंतर आता राहुल गांधी आज कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण. आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवा, शरद पवार यांचे मत. सर्व समाज घटकांचे प्रश्न सुटतील. विद्यार्थ्यांना बारा अंकी अपार कार्ड मिळणार, एका महिन्यात मिळणार डिजिटल ओळखपत्र. अबुझमाडच्या जंगलात तीस नक्षल्यांचा खात्मा, घातपाताचा डाव उधळून लावला. छत्तीसगडमध्ये मोठी कारवाई. समाज घटकांसाठी विकास महामंडळे मंत्रिमंडळ बैठकीत जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी महत्त्वाचे निर्णय. खाऊन पिऊन बिल उधार ठेवून आले. दावोस दौऱ्यात सीएम शिंदेंची एक पॉईंट अठ्ठावन्न कोटींची थकबाकी, कंपनीची नोटीस. अजित पवार करणार महायुतीचे सीमोल्लंघन, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. मनाप्रमाणे जागा मिळत नसल्याने महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता. बांगलादेशात दुर्गापूजेवर बंदी घालण्याचे कट्टरपंथीयांचे फर्मान, ढाक्यात निदर्शने. परवानगी हवी असल्यास पाच लाख टका भरण्याची अट. दिवाळी फराळ पार्सलसाठी पोस्टाची डोअर टू डोअर सेवा. पोस्टमन घरी येणार, फराळ पार्सल घेणार अन पोचवणार. राज्याकडून केंद्राचे अभिनंदन. यापुढे तीन ऑक्टोबर मराठी भाषा गौरव दिन साजरा होणार. महायुतीत आता नाशिकमध्ये भूकंप होणार. नाराज भुजबळ कोणता झेंडा हाती घेणार? विधानसभेच्या पार्श्वभूमीवर निराळा विचार करत असल्याची चर्चा. सर्वसामान्य माणसाच्या जीवनशैलीत मोठा बदल. प्रत्येक भारतीयाची कमाई चार हजार सातशे तीस डॉलर होणार, निर्मला सीतारमण यांचा दावा. बिहारसह सोळा राज्यांमध्ये पावसाचा इशारा. बंगालमध्ये पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहणार असल्याची माहिती. आता अहिल्यानगर अहमदनगरच्या नामांतरास केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजुरी. पस्तीस निर्णय, एकशे एकाहत्तर शासकीय आदेश. मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयांचा पुन्हा धडाका. देशात इंधनाचे दर भडकण्याची भीती. इस्रायलच्या निशाण्यावर इराणच्या तेलविहिरी.
पेसा अंतर्गत नऊ हजार पदे भरण्यास मान्यता देणार. आदिवासी आमदारांनी मंत्रालयातील जाळीवर उड्या टाकल्यानंतर मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. निकालाचाही गोंधळ, यूजीसी नेट परीक्षेचा निकाल मिळेना, देशभरातील विद्यार्थी हैराण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.